न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
220 shrirampur विधानसभा निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार महावितरणचे माजी अधिकारी विश्वनाथ निर्वाण यांनी shrirampur तालुका पिंजून काढला असून मतदारांचा चांगला प्रतिसाद त्यांना मिळताना दिसतोय. shrirampur मतदारसंघातील रामपूर, कोलार खुर्द, चिंचोली, गंगापूर, पिंपळगाव, फुणगी, संक्रापूर, तावणगाव, अमळनेर, आंबी, केसापूर, चांदेगाव, ब्राह्मणगाव, बोदेगाव, करजगाव, जताप, लाख, त्र्यंबकपूर, टाकळीमिया, मारेवाडी, मुसळवाडी, दरडगाव, महालगाव, मालुंजा खुर्द या गावात अपक्ष उमेदवार माजी महावितरणचे अधिकारी विश्वनाथ निर्वाण यांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळाल्याचे त्यांनी यावेळी सांगितलंय.
पण क्वालिटी द्या ना आम्हाला. आमच्या गावाला परत कधी होईल काही?
क्वालिटी.
आमचं म्हणणं असं आहे, आम्ही कोण दोष आरोप करत नाही. हे मोठे माणसं आहे, तुम्ही सगळे मोठे माणसं आहे, पण तुम्ही त्याचा निधी किती
लक्षात ठेवा सगळे जरा. एकदा बदल करा. मला काय म्हणायचं, बदल करा.
भागामध्ये बस आणि
जाऊन द्या ना मग काय या 5 वर्ष मला मी करतो सगळं.
साहेब, तुमच्यावरती विश्वास ठेवून आम्ही तुमच्या हातामध्ये सत्ता दिली. सुरक्षितता या बाबतीत मोठं काम करायचंय आणि त्यासाठी आपल्या सर्वांची साथ हवी आहे. त्यांचं चिन्ह लक्षात ठेवायचंय.
14 नंबर एसीचं चिन्ह आहे वगैरे तर सगळे तुम्ही व्यवस्थित करा.
न्यायालय आणि बटन दाबून आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी हे आपलं योगदान देणार आहे.
आता बदल घडवा, सगळ्यांनी ठरवलं बदल घडवा, बरोबर ना?
साहेब, तुमच्यावरती विश्वास ठेवून आम्ही तुमच्या हातामध्ये सत्ता दिली.
हे असं टाकणार ना? हे असं
तुम्हाला दिलेल्या सत्तेचा गैरवापर करून तुम्ही आपल्या मतदारसंघाचा पार चिखल करून टाकला.
मला ह्या वेळेला
म्हणजे पंडित नेहरूंचे इलेक्शन पहिलं पहा, आम्हीच पाहिले.
चालेल चालेल. हा, बरोबर आहे.
तुम्हाला जरी विचारलं तर कोण आणि हे चांगलं गेलं, आम्हाला माहितीच नव्हतं.
हा, एसी चिन्ह आहे, एसी एअर कंडिशनर 14 नंबरला आहे बाबा.
14.
14. मी क्लास 1 अधिकारी होतो MSEB मध्ये. कधी? आता ह्या
आशीर्वादानं विश्वनाथ निर्वाण यांना एअर कंडिशनर या चिन्हासमोरील बटन मध्ये आपल्या मतदारसंघाच्या विकासासोबतच आपल्या Maharahashtra चा विकास कसा झाला पाहिजे ही मोहीम त्यांचं चिन्ह आहे. Air conditioner, air conditioner, air conditioner जिंदाबाद. shrirampur विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. एसी या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विश्वनाथ शंकर निर्वाण यांना एअर कंडिशनर म्हणजेच एसी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. विजयी करा आणि सेवेची संधी द्या ही विनंती आहे. विश्वनाथ निर्वाण यांना मतदारसंघातल्या पायाभूत सुविधांचा विकास करायचा आहे. तो या स्मार्ट सिटी उपक्रमाचा शहरामध्ये अधिक विस्तार करणं आणि डिजिटल सेवांद्वारे सार्वजनिक कल्याणाला चालना देणं,
तुम्ही सकाळीच सापडला. हा नाही ते आता चालूच आहे सगळीकडे.
संसाधनं उपलब्ध करणं,
काय सर चांगला
नक्की होईल, नक्की होईल.
मला तरी विश्वास आहे होईल.
येत्या 20 नोव्हेंबरला अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांना
एसी चिन्ह आहे माझं, एअर कंडिशन 14 नंबरला आहे. हा 14 नंबर एसी. तर तेवढं करा माझ्यासाठी, एक प्रशासकीय अधिकाऱ्याला निवडून द्या.
नम्र विनंती आहे, आपला मतदान रूपी आशीर्वाद अपक्ष उमेदवार विश्वनाथ शंकर निर्वाण यांना एअर कंडिशनर या चिन्हासमोर मतदान करून द्या. अभ्यासू व्यक्तिमत्वाला साथ द्या, shrirampur च्या भूमिपुत्राला मत द्या. हर द्वार खोल के गगन गहे. निशाणी आहे एअर कंडिशनर, अनुक्रमांक आहे 14. मतदारसंघाच्या विकासाचं स्वप्न घेऊन ते या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे.
काय नको आता डॉक्टर रे ते असं का हलके का? या वेळेला बदल हा एसी 14 या वेळेला बदल करा आता सर. हा बदल करा
चिन्ह आहे air conditioner, air conditioner, air conditioner जिंदाबाद, विश्वनाथ निर्वाण जिंदाबाद.
या वेळेला बदल करा. माझी ओळख, मी क्लास 1 अधिकारी होतो.
सोबतच विश्वनाथ निर्वाण साहेबांना पर्यावरण आणि शाश्वत विकास यामध्ये काम करायचंय, त्यासाठी त्यांचं चिन्ह लक्षात असू द्यायचंय.
असं हे याच्यापेक्षा मी 1600 ते 1700 मुलांना जॉबला लावले. दाखवा आमदाराला, म्हणा तू सांग किती मुलांना जॉब लावले.
Air conditioner, air conditioner, air conditioner.
Sandeep कुठे? संदीपला माहिती सर, 1600-1700 मुलांना जॉब लावले.
पर्यावरणाचे संरक्षणाचे प्रयत्न करायचे, वृक्षारोपण, नैसर्गिक अधिवासाचं संरक्षण आणि वनीकरण प्रकल्पांना प्रोत्साहन द्यायचंय.
जोक नाही सर, असे एवढं कामं केलेत मी. पण ह्या वेळेला तुम्ही बाय हार्ट, तुम्ही कोणाला कोणाला देतच आलेत याच्या अगोदर, तर बाय हार्ट आता मला 14 नंबर एसी, आता तुम्हाला ओळख सांगितलं माझी.
शाश्वत ऊर्जा, सौर आणि वायू ऊर्जेवर अधिक गुंतवणूक करणं, या ऊर्जेचा मोठा आणि वाहतूक व्यवस्थापनावर
14 नंबरला एसी एअर कंडिशनर. आता ह्या वेळेला बदल करा, आता बदल करा तुम्ही. हा काही झालं तरी तुम्हाला काय करायचं ते करा, फक्त हे बाय हार्ट करा. म्हणजे कोणतंही काम मला सांगा. 1600 ते 1700 मुलांना मी जॉबला लावले. आमदाराला सांगा ना, मग दाखव किती मुलांना जॉब लावले.
रोजगार निर्मिती, औद्योगिक विकासाला चालना, नवीन उद्योग आणि गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी
50 मुलं लावले का मी लावले. यावेळेस बदल करा काय तुम्ही नंबर एक
निर्माण करण्याचा उद्देश ठेवणं.
बदल करा.
कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छता, शहरामध्ये कचरा व्यवस्थापनासाठी ठोस उपाययोजना, कोंडी कमी करणं, शहरी गरिबांसाठी घर उपलब्ध करणे राबवणार आहेत आणि त्यासाठी त्यांना निवडून द्यायचंय त्यांचं चिन्ह.
सर प्लीज आता बक्षीस एकदा दिले, आता मला द्या, आता मला द्या. 14 नंबर एसएससी चिन्ह आहे. तर ह्या वेळेस बाय हार्ट बदल करा तुम्ही. काय
मतदार बंधू भगिनी आता जागरूक झालेले आहेत, ते तुम्हाला दाखवून देणार आहेत येत्या 20 नोव्हेंबरला.
बदल.
ग्रामीण भागातील रस्ते सुधारणा, स्वस्त घर, कमी उत्पन्न गटांसाठी स्वस्त घर, गुणवत्तापूर्ण शिक्षण, सरकारी शाळा आणि महाविद्यालय सुधारून स्थानिक पायाभूत या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि आपली सेवा करण्याचे मतदान रूपी आशीर्वाद अपक्ष उमेदवार विश्वनाथ शंकर साहेबांना जे काय करायचंय, जलसंधारण, नवीन सिंचन प्रकल्प आणि जुने गार्बेज पण जर निवडून आणलं तर या सगळ्या सुविधा आपल्याला मिळणार आहेत.
हा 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 भेटलं होता. तर कसं करता येईल तेवढं तुमचं राहिला वार्ड नंबर 7 निर्वाण आणि निवडणूक केला का सगळ्या लीडर लोकांनी मला पाठिंबा दिला. म्हणजे ते आपल्या आता द्या, म्हणजे मी क्लास 1 अधिकारी MSCB. त्यावेळेस बदल दिले
अधिक लक्ष केंद्रित करणं, ज्यामुळे आर्थिक स्वावलंबन वाढेल, घरं उपलब्ध करणं, परवडणारी घरांची सोय आणि झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रकल्प आणणं.
करा. मी आरटीडी आणि
मतदार निवडणूक जाहीरनामा तयार करताना मतदारांच्या गरजा ओळखणं. विश्वनाथ निर्वाण साहेबांना जो विकास करायचा आहे तो याप्रमाणे: शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणं, पीक निवडणूक 2024
आता ह्यावेळेस एसी काय लक्ष दिलं मी क्लास 1 अधिकारी होतो.
यांना एअर कंडिशनर म्हणजेच एसी मतांनी विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. नम्र विनंती आहे, आपला मतदान कंडिशनर या चिन्हासमोर मतदान करून द्या आणि आपल्या 24 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत पर्यटन स्थळांची माहिती उपलब्ध करून देणं, गरजा ओळखणं महत्वाचं आहे.
करा करा. क्लास 1 अधिकारी MSCB सगळ्यांना हे 5-10 वर्ष त्यांनी दिलेत ना, आता मला द्या 5 वर्ष, माझं तरी मी काय करतो.
आवश्यक कौशल्य शिकवण्यासाठी उद्योगांशी सहकार्य करून कौशल्य विकास केंद्र स्थापन करणं.
तुम्ही कोणत्या पक्षाचा असो, काही कोणी कोणत्या पक्षाचा
IT उत्पादन आणि सेवा क्षेत्रातील रोजगारासाठी विशेष योजना आणणं, कौशल्य विकास कार्यक्रम, तंत्रज्ञान, आरोग्य सेवा आणि अभियांत्रिकी उत्पन्न दुप्पट करणं, पीक विमा, बियाणं, खतांचं अनुदान.
10-15 वर्ष दिलेत ना, आता माझे एसी चिन्ह आहे माझं 14 नंबर एसीचं एअर कंडिशनर, त्याच्यात करा तुम्ही एअर कंडिशनर एसी 14 एसीचे चिन्ह आहे माझं एअर कंडिशनर.
उदय महाराज
असं आहे का?
काय कार्यक्रमाचे मेन.
मग अशा पद्धतीने आमचं सुशिक्षित कुटुंब आहे. त्याच्यानंतर मी पहिला माझा अजेंडा काय राहील का, shrirampur तालुक्यातल्या जे जे म्हणजे ग्रॅज्युएट झालेत मुलांना जॉब कसा देता येईल. कागद देतात कोरा 2 ओळी लिहा, अहो काहींना लिहिता सुद्धा येत नाही आमदार लोक. का त्याच्या पुढं म्हणजे कलेक्टर पुढं ते काय म्हणतात मला वेळ नाही, 2 ओळी लिहा, इथला रस्ता आहे किती किलोमीटर अमुक तमुक किती अंदाजे खर्च वगैरे ते लगेच सबमिट करायचा. आणि मग नियोजन समितीमध्ये काय होतं, लगेच मंजूर होतं तिथं प्लॅनिंग आपली कमिटी कलेक्टरची, तिथे ह्या बाबी कोण मांडणार. काही फंड्स सेंट्रल गव्हर्नमेंटचे असतात, काही स्टेट गव्हर्नमेंटचे असतात, राज्य सरकारचे असतात, कोणाला काही घेणं नाही. 14 नंबर निशाण आहे माझी एसी चिन्ह, काय पाण्याची व्यवस्था पण आठवणीने आता बदल करा तुम्ही. यांना दिले 5-10 वर्ष, आता मला द्या 5च वर्ष हे दिलेत आता तुम्हाला. आता काहीतरी बदल करा. यांना 5-10 वर्ष यांनी काही केलं नाही. तुमचे हे सगळे 32 गावाचे सगळे मी रोड करून देणार, पाण्याची व्यवस्था काय असेल ते सगळे करून देणार. हा, तुम्ही बाकीचं काही करा, मी मग काय म्हणत नाही, परंतु ह्या वेळेस बदल करा. मी सगळ्यांना सांगितलं हे 32 गावाचे सगळे रोड. सर, मी विश्वनाथ निर्वाण उमेदवार, 16 नंबर, आपले 14 नंबर निशाणी माझी एसी, 14 नंबर एसी. त्यांच्या तात्यांना सांगितलं हे 32 गावाचे रोड आहेत ना, 14 नंबर निशाणी माझी. तुमच्या माझी शाडो परवा.
तुम्ही श्रीरामपूरमधून उमेदवारी लढताय ना, आपल्या गो हत्या बंद झाले पाहिजे, आपले कत्तलखाने बंद झाले पाहिजे,
हा, तर ऐका ना, हा हा चालेल ना, करू ना आपण, तेवढी ताकद आहे या याच्यामध्ये.
सगळ्यात महत्वाची.
काहीतरी बदल करा. कसं आहे का जॉबला जातो, ठीक आहे. ते तुम्ही इन जनरल तुम्हाला सांगतो मी क्लास निवळ हे करू नका. माझी थोडक्यात ओळख सांगतो. श्रीरामपूरला आहे, वार्ड नंबर 7 मध्ये निमगाव खरेला 3-4 एकर जमीन आहे.
तसेच shrirampur तालुक्यातील लाख या गावात शिवसेनेचे उमेदवार माजी आमदार भाऊसाहेब कांबळे आणि अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांची भेट झाली.
हा झाली आता काय
यावेळी दोघांनीही एकमेकांना शुभेच्छा दिल्या आणि पुढे आपापल्या प्रचारासाठी मार्गस्थ झाले.
नाही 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 झालं आता उरकलं आता. हे तो तुमच्यासाठी मोकळं करून चालेल. एसीचं चिन्ह तुझं ऐक नाही हो, आहे ना, ते एवढं मारून टाकायचं आपल्याला. हा हा हा, तर मग तुम्ही त्या पद्धतीने
काय आम्हीच वाटू राहिलो.
आहेत आहेत यांच्याकडे आहेत आहेत यांच्याकडे आहेत आहेत
ये आहेत म्हणल्यानंतर काय दोघं जबाबदार आहेत ना आता ते. ये ना एक नंबरचे ऑफिसर आहेत police.
ड्युटीला असल्यामुळे
आमच्या घरी आल्यानंतर आम्हाला सत्कार करणं उचित नाही का?
सर्व काळ्यांचा मुलगा.
हा तसं घरी आलं काय तसं.
हा? आमचे मित्र आहेत ते म्हणा.
चालेल चालेल, तेवढं करा, बदल घडा. नंबरला एसीचे चिन्ह आहे, एसीचे चिन्ह आहे, हे करून देऊ. आणि जे ग्रॅज्युएट मुलं आहेत ना ते जबाबदारी घेतली, सगळे 32 गावातले रोड करायचे. ज्योती ज्या गृहिणी आहेत त्यांसाठी तो माझा. आता माझी ओळख सांगतो, मी क्लास 1 अधिकारी होतो MSCB मध्ये. माझी मिसेस DSP office लवकर काय, कारण हे 5-10 वर्ष सगळं तुम्ही पाहिलेले.
यावेळी मतदारांना भावनिक आवाहन करत एक संधी देण्याची विनंती अपक्ष उमेदवार विश्वनाथ निर्वाण यांनी केली.
एकदा बटन दाबला दुसऱ्याच्या देता, म्हणजे असा मी उमेदवार आहे. पण हा, मी त्याच्यानंतर मी एवढं
आमचं म्हणणं बाकी काहीच नाही. आता माझ्या घरचं वैयक्तिक 5
हा हा बरं.
आता तुम्ही हे दिलंय आम्हाला, करू आम्ही तुम्हाला, काय अडचण नाही आम्हाला.
हा हा हा. आता माझी ओळख सांगतो सगळे लेडीज कंपनी वगैरे. मी विश्वनाथ निर्वाण, आता रिटायर झालो. आता मी तिथे SP ऑफिसला ऑफिसर नगरला. SP चिन्ह आहे माझं 14 नंबर. करा बदल करा काहीतरी आता. एसीचं चिन्ह आहे माझं 14 नंबर. आता काहीतरी बदल घडवा तुम्ही, नाही का? तुमच्या हातात आहे सगळं. बरं, ह्या वेळेस एसीचं चिन्ह 14 नंबरला. हा, काहीतरी करा, बदल करा.
सोबतच विश्वनाथ निर्वाण साहेबांना महिला सक्षमीकरण आणि सुरक्षितता या बाबतीत मोठं काम करायचंय आणि त्यासाठी आपल्या सर्वांची साथ हवी आहे. त्यांचं चिन्ह लक्षात ठेवायचंय, air conditioner, air conditioner, air conditioner. महिला सक्षमीकरणाच्या बाबतीत विकास कसा झाला पाहिजे?
न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.